मॅडम, आज नारळी पौर्णिमेनिमित्त तुम्ही वसईत इथे कार्यक्रमासाठी आलेला आहात, याबद्दल तुम्ही काय बोलाल आज?
आज नारळी पौर्णिमा आहे. मी वसईतल्या समस्त कोळी बांधवांना आणि वसईच्या नागरिकांना नारळी पौर्णिमेच्या मनापासून शुभेच्छा देते. आणि आजच्या नारळी पौर्णिमेच्या ह्या पवित्र दिवशी आपण समुद्राची पूजा करून, समुद्राला नारळ वाहून आता आपले मच्छीमार बांधव पुन्हा एकदा मच्छीमारीची सुरुवात समुद्रामध्ये करणार आहेत. त्यांना त्यांच्या व्यवसायासाठी भरभरून त्यांची प्रगती हो आणि मच्छीमारीच्या व्यवसायामध्ये त्यांना ज्या ज्या अडचणी येतात त्या सगळ्या अडचणी दूर होत, अशीच प्रार्थना आज आपण या समुद्र देवतेकडे करायची आहे आणि त्यांना सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देते.
मॅडम, आज तुम्ही यांच्यासाठी प्रार्थना केलेली आहे आणि त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत, परंतु ह्यांची जी घरं आहेत ती आता कायमस्वरूपी व्हावीत म्हणून तुम्ही काही शासन दरबारी काही मदत करणार आहात का यांना?
कोळीवाडा असेल, किल्ला बंदर, पाचू बंदर, नायगावचा कोळीवाडा असेल, ह्या सगळ्यांची पारंपरिक वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्याची जी घरं इथे आपल्या किनारपट्टीला आहे, त्यांची घरं ही त्यांच्या नावावर झाली पाहिजेत. कारण की समुद्राच्या ह्या अगदी बाजूला वसलेल्या कोळी बांधवांचा अधिकार त्या त्यांच्या जागेवरती आहे आणि ती घरं त्यांच्या नावावर होण्यासाठी माझा पहिल्यापासून पाठपुरावा सुरू आहे आणि त्यासाठी शासन दरबारी सुद्धा पाठपुरावा करून आता जशा पद्धतीने गावठणांचे आपल्याला सनदी मिळत आहेत ग्रामपंचायत क्षेत्रात, तर त्याच पद्धतीने ह्याही क्षेत्राचा एक सर्वे होऊन त्यांची त्यांची घरं त्यांच्या नावी सरकारने करून द्यावीत, अशा प्रकारची मागणी मी केलेली आहे सरकारकडे आणि त्या संदर्भाचा पाठपुरावाही सुरू आहे. लवकरच आपल्याला त्या बाबतीत सकारात्मक रिझल्ट मिळू शकेल.
इथे ह्या समुद्रकिनारी जी स्वच्छता आणि प्लास्टिक मुक्ती होण्यासाठी तुम्ही अजून काही ह्या ठिकाणी करायचा विचार चाललेला आहे का?
मी आताही येताना बघितलं आणि मनामध्ये माझ्या तोच विचार होता की आपण समुद्राला, समुद्र आपल्याला भरभरून देतो, आपल्याकडे इतका सुंदर आपली किनारपट्टी आहे, या किनारपट्टीवरती आपण पर्यटन विकसित करू शकतो, पण जोपर्यंत आपले समुद्र किनारे स्वच्छ होत नाहीत, प्लॅस्टिकपासून मुक्त होत नाहीत, तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी करणं कठीण आहे. त्यामुळे नागरिक म्हणून आपल्या सगळ्यांना जागरूक असणं महत्वाचं आहे. आपलं कर्तव्य आपण पार पाडलं पाहिजे आणि निसर्गाला स्वच्छ ठेवणं हे आपलं काम आहे. ते आपण सगळ्यांनी करण्यासाठी मी लोकप्रतिनिधी म्हणून जनतेमध्ये सुद्धा आपण जनजागृतीचे अभियान आपण राबवू आणि त्या पद्धतीने समुद्रकिनारे आपल्याला कसे स्वच्छ ठेवता येईल त्या दृष्टीने आपण निश्चित प्रयत्न करू.
Thank you very much.